नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डोंबिवली फास्ट ते डोंबिवली फर्स्ट हा वसा मी घेतला आहे. महायुतीचे उमेदवार मंत्री रवींद्र चव्हाण. राजाजी पथ ते फडके पथ प्रचार रॅलीला उदंड प्रतिसाद. शांतताप्रिय डोंबिवली शहराच्या उन्नतीसाठी डोंबिवली फास्ट ते डोंबिवली फर्स्ट हा वसा मी घेतला आहे. हा वसा हाती घेऊनच गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून वाटचाल करत आहे. सदैव निरंतर करत राहणार असल्याचा सार्वजनिक बांधकाम मंत्री व महायुतीचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त. प्रत्येक डोंबिवलीकरांशी मी एका भावनिक नात्याने जोडला गेलो आहे, याची प्रचिती दररोज येत असल्याचे ते म्हणाले. विधानसभेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर त्यांची शहरात रविवारी पूर्वेला प्रचार रॅली काढण्यात आली होती. राजाजी पथ ते फडके पथ इथपर्यंत सगळे प्रभाग पिंजून काढून मतदारांसमवेत अनेक ठिकाणी स्नेहभेट देत डोंबिवलीकरांशी चव्हाण यांनी सुसंवाद साधला. त्या प्रसंगी सर्वांनी रवींद्र चव्हाण यांचे आपुलकीने स्वागत केले. विधानसभा निवडणुकीत बहुमताने विजयी होण्यासाठी शुभेच्छाही दिल्या. डोंबिवलीकरांचा माझ्यावर असणारा विश्वास हा लाख मोलाचा असून या विश्वासाचे सार्थक करण्याचे प्रयत्न निरंतर सुरू राहतील. या ऋणानुबंधूच्या बळावरच या निवडणुकीत डोंबिवलीत पुन्हा एकदा भाजपा महायुतीचे कमळच फुलणार असा विश्वास असल्याचे रवींद्र चव्हाण म्हणाले. निवडणूक प्रचार रॅलीला जनशक्तीचा महासागर उसळल्याने मंत्री रवींद्र चव्हाण पुन्हा निवडून येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
सकाळी सहा वाजेपर्यंत विचारांची एकजूट, महायुतीची वज्रमूठ. डोंबिवली विधानसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीचे लोकप्रिय उमेदवार चव्हाण रवींद्र दत्तात्रय म्हणजेच आपले रवी दादा यांना प्रचंड मतांनी विजयी करा.
मताधिक्याने, प्रचंड बहुमताने, मताधिक्याने आपल्या रविदादाला विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
इथूनच घे, इथूनच घे, इथूनच घे, पुढे नका जाऊ.
येत्या वीस तारखेला येत्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हावर आपला रवी दादा यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपली निशाणी कमळ, कमळ, कमळ. आपली निशाणी कमळ, कमळ, कमळ. श्री राजेशजी मोरे यांच्या प्रचंड बहुमताने, यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा. आपला निशाणी कमळ, कमळ, कमळ. आपली निशाणी कमळ, कमळ, कमळ. कमळाच्या चिन्हावर येत्या वीस तारखेला कमरेच्या चिन्हावर एक नंबरचं बटन दाबून आपल्या हक्काचा माणूस आपला रवी दादा, आपल्या हक्काचा माणूस आपला रवी दादा यांच्या प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा. आपली निशाणी कमळ, कमळ, कमळ. आपली निशाणी कमळ, कमळ, कमळ. आपली निशाणी कमळ, कमळ, कमळ.